एका राष्ट्रीय सर्वे संस्थेसोबत MASHAL media house सर्वे करत आहे. गेले पाच सर्वे आमचे बरोबर निघाले. आता सहावा सर्वे आलेला आहे आणि हा सहावा सर्वे करताना एक विशेष गोष्ट आमच्या लक्षात आली, ती आम्ही तुम्हाला सांगतोय. या संस्थेबरोबर आम्ही तो सर्वे केल्यानंतर त्यांच्याकडे दिल्यानंतर ते पुन्हा रिचेक करतात आणि ते रिचेक करायला आल्यानंतर मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो. एका ठिकाणी उसाचा रस घ्यायला आम्ही थांबलो आणि सहज गप्पा मारता मारता त्या उसाचा रस विकणाऱ्या सामान्य माणसाला आम्ही विचारलं की काय कुणाची हवा आहे. त्याने मला उलट विचारलं की देशामध्ये सरकार कोणाचं येणार आहे. आम्ही सांगितलं तुम्हीच सांगा. आणि पुन्हा प्रश्न विचारला, राहुल गांधी पंतप्रधान होतील का? तो पुढे म्हणाला की दूर दूरपर्यंत राहुल गांधी पंतप्रधान होतील असं कुणालाही वाटत नाही, येणार तर मोदीच, अशी हवा आहे. मग मी माझं मत वाया कशाला घालू, माझं मत हे मोदींच्या उमेदवारालाच, असं त्यांनी सांगितल्यानंतर तो पुढे म्हणाला की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सत्तावीस उमेदवार उभे आहेत, मात्र लढत जी आहे ती बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यामध्येच आहे. बाकीचे जे पंचवीस उमेदवार उभे आहेत ते तडजोडी करण्यासाठी उभे आहेत, मतं खाण्यासाठी उभे आहेत, पैशांची सेटिंग करण्यासाठी उभे आहेत. म्हणजे त्यांनी खूप चांगली चांगली कारणं सांगितली की हा उमेदवार कशासाठी उभा आहे, या उमेदवाराला कोणी उभं केलंय. म्हणजे एक सामान्य उसाचा रस विक्रेता अत्यंत चांगल्या प्रकारे लॉजिकली बोलत होता की हे आठ मुस्लिम उमेदवार उभे आहेत, ते कोणाची मतं खाणार आहेत, हे अपक्ष उमेदवार आहेत, यांना कोणी उभं केलंय. हे तो सगळं सांगत असताना तो म्हणाला की समजा ज्या पंचवीस पैकी कोणीही एक निवडून आला तर तो पाठिंबा कोणाला देईल? म्हणजे सरकार तिथे बसल्यानंतर तो मोदींकडे जाणार ना, कारण हे तडजोडी करायला बसतात आहेत, हे तिथे जाऊन तडजोड करतील, स्वतःचा फायदा करून घेतील. मग मोदींना पाठिंबा देणाऱ्या अपक्षाला मत देण्यापेक्षा मोदींच्याच उमेदवाराला मत देणं हे योग्य आहे. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ते समजून सांगितलं. आता ही एक सरळ साध्या प्रामाणिक माणसाची प्रतिक्रिया आहे. आमच्या या सहाव्या सर्वेमध्ये ही प्रतिक्रिया खूप लक्षणीय ठरली म्हणून तुम्हाला ऐकवली. आमचा सहावा सर्वे असं सांगतोय की ही जी लढत आहे, म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जी लढत होणार आहे ती कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे यांच्यामध्येच होणार आहे.
बाकीचे फक्त हवा करतायत, त्यांची हवा फार काळ टिकणार नाही, कारण ते कोणासाठी तरी उभे आहेत. म्हणजे जिंकण्यासाठी उभं राहण्यापेक्षा कोणाला तरी जिंकवण्यासाठी जी लोकं उभी आहेत ती निवडून कशी येतील हा मोठा प्रश्न आहे. आता हे राजकीय पक्षवाले जे आहेत ना तेच या लोकांची हवा करतायत. जे बाळ्यामामांकडे जाणारी जी मतं आहेत ती रोखण्यासाठी या लोकांना उभं केलंय आणि कपिल पाटील यांच्याकडे जाणारी जी मतं आहेत ती रोखण्यासाठी काही लोकांना उभं केलंय. म्हणजे दोन्ही उमेदवारांनी फिल्डिंग जी लावलेली आहे ती जोरदार लावलेली आहे. जे लढत आहे ती फक्त बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यामध्येच आहे. पुढचा जो सर्वे होणार आहे तो सोळा तारखेला बाहेर येईल. पण सध्याच्या सर्वेनुसार भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जी लढत होणार आहे ती राजकीय पक्षांमध्येच, म्हणजे दोनच राजकीय पक्षांमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये कोण जिंकेल हे आपल्याला चार जूनला कळणार असलं तरी आत्ता जी काही हवा करली जाते आहे त्या हवेला काहीही अर्थ नाही. ती हवा या अपक्षांची राजकीय पक्षच करतात ते त्यांच्या स्वार्थासाठी. आणि म्हणूनच त्या सहाव्या सर्वेमध्ये जे आमच्या लक्षात आलंय ते असं आलंय की कुठलाही अपक्ष या मतदारसंघामध्ये जिंकणार नाही. हे दोनच उमेदवार ह्या जिंकण्याच्या शर्यतीमध्ये आहेत. म्हणजे आजपर्यंत दहा तारखेला जो सर्वे संपला त्याच्यामध्ये हे दोनच उमेदवार रिंगणामध्ये लढताना दिसत आहेत. बाकीचे कोणाला तरी जिंकवण्यासाठी किंवा कोणाला तरी हरवण्यासाठी ते लढतायत, ते स्वतः जिंकण्यासाठी लढत नाही आहेत. सोळा तारखेला जो सर्वे होईल तेव्हा खरी परिस्थिती बाहेर येईल की नेमकं काय घडणार.